ऐकलं तुम्ही? चला आ? चला, आज आपण लाकूड तोड्याचा गोष्ट गाण्यामध्ये सादर करूया. तयार आहे सगळी? एक होता लाकूड तोड्या, एक होता लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा, जंगलात लाकडे तोडायचा. वाका वाका जरा. लाकूड तोडता तोडता हो, लाकूड तोडता तोडता हो, त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली, त्याची कुऱ्हाड पाण्यात पडली. लाकूड तोड्या रडाया लागला, गडगड लोळाया लागला, गडगड लोळाया लागला. एक होत लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. देवीने पाण्यात उडी हो घेतली, देवीने पाण्यात उडी हो घेतली, सोन्याचं कोराडा घेऊन आली. कशाच? सोन्याचं कोराडा घेऊन आली. ही गे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी, लाकूड तोड्या म्हणाला ही नाही माझी, लाकूड तोड्या म्हणाला ही नाही माझी. लाकूड तोड्या प्रामाणिक होता, लाकूड तोड्या प्रामाणिक होता, कुऱ्हाड स्वीकारित नव्हता. एक होत लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा, जंगलात लाकडे तोडायचा. देवीने पाण्यात उडी हो घेतली, देवीने पाण्यात उडी हो घेतली, चांदीचं कुऱ्हाड घेऊन आली. कशाच? चांदीचं कुऱ्हाड घेऊन आली. ही गे लाकूड तोड्यात कुऱ्हाड तुझी, लाकूड तोड्या म्हणाला ही नाही माझी, लाकूड तोड्या म्हणाला, ही नाही माझी. लाकूड तोड्या प्रामाणिक होता. लाकूड तोड्या प्रामाणिक होता. कुऱ्हाड स्वीकारित नव्हता. कुऱ्हाड स्वीकारित नव्हता. एक होत लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. जंगलात लाकडे तोडायचा. देवीने पाण्यात उडी हो घेतली. लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली. कशाच? लोखंडी कुऱ्हाड घेऊन आली. ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. ए मनसी, ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी. लाकूड तोड्या म्हणाला, ही तर माझी. लाकूड तोड्या म्हणाला, ही तर माझी. लाकूड तोड्या आनंद झाला. आनंदाने नाचाय लागला. आनंदाने नाचाय लागला. देवीनं खुशीत घेऊन त्याला कुऱ्हाड बक्षीस देऊन गेली. कुऱ्हाड बक्षीस देऊन गेली. लाकूड तोड्या आनंद झाला. लाकूड तोड्या आनंद झाला. आनंदाने नाचाय लागला. आनंदाने नाचाय लागला. एक होत लाकूड तोड्या, जंगलात लाकडे तोडायचा. जंगलात लाकडे तोडायचा. धन्यवाद.